आता भद्रा म्हणजे काय हे आता सर्वात महत्त्वाचं आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मग नक्की आम्हाला शुभ मुहूर्त भेटतो तरी कधी? जाताना तुम्हाला भरभरून आशीर्वाद सुद्धा देऊन जातात, जो संपूर्ण वर्षभर तुम्हाला. काही प्रश्न विचारले जातात की आमच्या घरामध्ये गौराईंना हात नाही आहेत, घरामध्ये घ्यायचे आहेत, तो मुहूर्त बनत आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत गौरी आगमन घरामध्ये करू नये, कारण नरकातनं येणारा जो वेळ असतो तो भद्रा या रूपाने पृथ्वीतलावरती संचारित होतो. घरामध्ये ganpati बसवले, गौराई बसवल्या, मुख्य देवतांची पूजा करावी की न करावी? ओम सतनमो जारीश गुरुजी गौरेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब गौरीश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू चैत्य गुरु गोरक्षनाथ बाबा गौरीश नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो गौरीश अलख निरंजनादेश. आजच्या व्हिडिओमध्ये आज खास करून गौराई यांच्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर गौराई नक्की कोणत्या वेळेला आपण स्थापित केले गेले पाहिजेत, कोणत्या वेळेला गौराई स्थापित करू नये, गौराई आगमनामध्ये गौराई विसर्जन जे खऱ्या अर्थी खूप महत्त्वाचं असतं ते कोणत्या वेळेला केलं गेलं पाहिजे, शिवाय गौराईचे जे दोरे घेतले जातात तर हे कोणत्या वेळेला घेतले गेले पाहिजेत याबद्दलच माहिती देण्याचा खऱ्या अर्थी आजच्या व्हिडिओचा हा मुख्य हेतू आहे. त्याचबरोबर नियम कोणते फॉलो केले गेले पाहिजेत हे पण आज आपण पाहणार आहोत. पहा, सर्वप्रथम हे समजून घ्या की गौराई ganpati म्हणजे जे lakshmi आपल्या घरामध्ये येते, हा सण जो आहे हा वर्षातला सर्वात मोठा सण हा मानला गेलेला आहे, निश्चितपणे तो आहे सुद्धा. आणि ज्या lakshmi आपल्या घरामध्ये पदार्पण करतात ना, त्या मुहूर्त याच्याही पेक्षा जास्त महत्त्व आहे नक्षत्रांना. म्हणजे जे गौराई आगमन होतं ना ते नक्षत्रावरती होतं. गौराईचं आगमन असेल किंवा पूजन असेल किंवा विसर्जन असेल, हे मुख्यत्वे जर विचार केला तर भाद्रपद महिन्यामधल्या अनुराधा नक्षत्रावरती गौरी म्हणजे गौराई माता आपल्या घरामध्ये त्यांचं आवाहन हे केलं गेलं पाहिजे, ते होतं सुद्धा. आणि ज्येष्ठा नक्षत्रावरती गौरी यांचं पूजन होतं तर मूळ नक्षत्रावरती गौरीचं विसर्जन होतं. परंतु पहा, याच्यामध्ये काही प्रश्न असे सुद्धा येतात किंवा विचारण्यात येतात की घरामध्ये ganpati बसवले, गौराई बसवल्या, मुख्य देवतांची पूजा करावी की न करावी? याबद्दल उत्तर देताना म्हणेल की पहा, मुख्य देवतांची पूजा तुमच्या घरातल्या देवतांची, देवी देवतांची ही दररोज झालीच पाहिजे. ganpati जे असेल, आता शेवटी आपण पार्थिव ganesh पूजन करतो आणि गौराई जे असतात त्या आपल्या घरामध्ये आलेल्या पाहुणे असतात, ज्यांना सासूरवासिनीसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे ते आपल्या घरी येतात, ते माहेरामध्ये आल्यासारख्या 3 दिवसाच्या कार्यक्रमासाठी आपल्या घरी आलेले असतात. तर ज्यावेळेस आई म्हणजेच गौराई माता आपल्या घरामध्ये येते आणि घरामध्ये आपल्या पार्थिव गणेशाचं पूजन असतं, तर डेली पूजा आपण फुलाद्वारे किंवा पाणी शिंपडून करू शकतो, परंतु जो तुमचा मुख्य देवारा असेल ना त्याची पूजा ही तुम्ही डेली तर केलीच पाहिजे. आता सेकंड पॉईंट असा आहे की अनुराधा नक्षत्र याच्यावरती गौराई यांचं आगमन हे खऱ्या अर्थी केलं गेलं पाहिजे आणि ते होतं. मग अनुराधा नक्षत्र दिनांक 31 ऑगस्टच्या सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे, हे सर्वप्रथम तुम्ही नोट डाऊन करा. म्हणजे जेवढ्या गौराईंचं आगमन होईल, lakshmi माता घरामध्ये आपल्या आणायचे आहे, ते सायंकाळी 5:30 म्हणजे 5 वाजून 27 मिनिटाच्या पूर्वी तुम्हाला घराच्या आतमध्ये ती आणायची आहे.
बरं, आता तुम्ही म्हणाल तर हे कॅलेंडरमध्ये तर लिहिलेलंच आहे की 5:30च्या पूर्वी गौराई आगमन करायचं आहे, मग महत्त्वाचा विषय याच्यामध्ये येतो कुठे? सर्वात महत्त्वाचा विषय इथं आहे की मुळामध्ये या संपूर्ण दिवसामध्ये दुपारी 11:55 असणार आहे भद्रा. आता भद्रा म्हणजे काय हे आता सर्वात महत्त्वाचं आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मुळामध्ये ना तीन पद्धतीचे भद्रा याचं वर्णन आम्हाला शास्त्रामध्ये सापडतं. भद्रा म्हणजे काय आहे तर भद्रा म्हणजे एक पद्धतीचं श्रापित असलेला मुहूर्त आहे, तो वेळ आहे आणि ही वेळ खास करून खूप मोठी सुद्धा असते बरं का. शास्त्राप्रमाणे भद्रा याचं वर्णन असं सुद्धा येतं की नरकातनं येणारा जो वेळ असतो तो भद्रा या रूपाने पृथ्वीतलावरती संचारित होतो. मग हा जो वेळ आहे या वेळेमध्ये कोणतंही शुभ कार्य किंवा खास करून दैवी कार्य हे वर्ज्य करावं. एखादं जी घटना असेल, जी शुभ मांगलिक कार्याची असेल ते सुद्धा वर्ज्य करावी हे शास्त्र आम्हाला सांगते. मग भद्रा हे नक्की किती वाजेपर्यंत आहे तर भद्रा दिनांक 31 ऑगस्टच्या दुपारी 11:55 ही असणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की जी gauri avahan आपल्याला घरामध्ये करायचं आहे ते फार फार तर दुपारी 12 वाजल्याच्या नंतर, म्हणजे दुपारी 12च्या नंतर तुम्हाला गौराईचं आगमन तुमच्या घरामध्ये करून घ्यायचं आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत गौरी आगमन घरामध्ये करू नये, कारण 12 वाजेपर्यंत भद्राही चालणार आहे. बरं, आता यानंतर जर विचार केला तर 4:30 ते 6 या वेळेमध्ये जर राहुकाळसुद्धा चालत आहे. म्हणजे आता राहुकाळबद्दल तुम्हाला माहिती आहे, यापूर्वीच्या अनेक भागांमध्ये मी याचं वर्णन तुम्हाला सांगितलं आहे. इवन गणपतीच्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला राहुकाळचं वर्णन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग राहुकाळ जो आहे तो याच दिवशी 31 ऑगस्टला चालणार आहे 4:30 ते 6 वाजेपर्यंत. म्हणजे पहा बरं का, दुपारी 12 वाजेपर्यंत भद्रा आहे, 4:30 नंतर राहुकाळ सुरुवात होणार आहे. आणि जो मुहूर्त आहे, ज्या मुहूर्तामध्ये किंवा ज्या नक्षत्रामध्ये गौरीचं आगमन होतं ते 5:30 वाजेपर्यंतच आहे. मग नक्की आम्हाला शुभ मुहूर्त भेटतो तरी कधी? तर तुम्ही नोट डाऊन करा, या 31 ऑगस्टला जो गौराईचा मुख्य मुहूर्त आहे, ज्या मुहूर्तावरती तुम्हाला लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये घ्यायच्या आहेत, तो मुहूर्त बनत आहे दुपारी 2 ते 4:30 वाजेपर्यंत. दुपारी 2 ते 4:30 वाजेपर्यंत या मुहूर्तामध्येच तुम्ही तुमच्या घरामध्ये गौराईचं पदार्पण करण्याचा प्रयत्न करा. हा मुहूर्त सर्वतोपरी सर्व शुभयुक्त असलेल्या कारणास्तव किंवा घडीने हा भरलेला मानला गेला आहे. या अनुषंगाने तुम्ही या मुहूर्तामध्ये गौराई तुमच्या घरामध्ये आणू शकता. आता येऊयात की गौराई जेवण करतात किंवा पूजन याबद्दल माहिती देणार मी म्हणेल पहा की तुमच्या कल्चरप्रमाणे किंवा तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे, जसं तुमच्या वंशपरंपरागत ज्या काही गौराई तुमच्या घरामध्ये येतात, जे जेवण करतात त्या अनुषंगाने तुम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न विचारले जातात की आमच्या घरामध्ये गौराईंना हात नाही आहेत किंवा पाय नाही आहेत, तर ते आम्ही बसवू का, त्याला आम्ही लावू शकतो का? तर याचं उत्तर देताना मी म्हणेल पहा, मुळामध्ये गौराई नक्की सण काय आहे ना ते आधी सर्वप्रथम समजून घ्या. तुमच्या कल्चर किंवा कल्चर म्हणण्यापेक्षा जास्त जे तुमची पिढी जात चालत आलेली जी असते ना ती गौराई असते.
आता याचं उत्तर देताना म्हणेल की ज्या पिढीगत गौराई तुमच्या घरामध्ये बसवत आलेले आहेत ना, तुमचे जे जुने व्यक्तिरेखा किंवा परंपरागत ज्या गौराई बसवत आलेले आहेत, काहींच्या गौराईंना हात असतात, काहींच्या गौराईंना हात नसतात, तर याच्यामध्ये खऱ्या अर्थी ढवळाढवळ करू नये. का करू नये? कारण गौराई म्हणजे तुमच्या घरी येणारी असते ती सासूरवाशींची 3 दिवसासाठी माहेरी येते आणि तुमच्या होऊन गेलेल्या पिढ्यांनी ज्या गौराई बसवत आलेल्या आहेत ना, जेव्हा ती देवी तुमच्या घरात येते ना, तिला ते सवय किंवा ज्याला आपण म्हणू की तिला ती प्रथा माहिती असते की पूर्वापार तुमच्या या पिढीमध्ये ही प्रथा चालत आलेली आहे, त्यामुळे ती नाराज होऊ नये त्यासाठी कोणतंही चालीरीतीमध्ये बदल खऱ्या अर्थी करायचा नसतो. कारण पहा, बेसिकली मला जर विचारलं ना, गौराई हा सण हा थोडासा कडक आहे आणि गौराईचं जे काही पथ्य आहे, जे काही तथ्य आहेत याला विशेष महत्त्वसुद्धा आहे बरं का. आणि अनेक मोठमोठ्या परीक्षासुद्धा गौराई या गौराईच्याच काळामध्ये घेतात. थोडक्यामध्ये ज्याला म्हणूयात ना की परीक्षा होतात का, तर परीक्षा निश्चितपणे होतात. एखाद्या वेळेस असं सुद्धा होतं की, किंवा मित्र म्हणजे अनेक वेळा सुद्धा होतं की ज्येष्ठा गौरीला आणि कनिष्ठा गौरीला ज्यावेळेस आपण काही वस्तू आणतो किंवा सजवण्याचा शृंगारपाट असेल किंवा कोणतीही वस्तू असेल, ह्या दोघींना समसम म्हणजे सेम सेम आपल्याला करायचे असतात. परंतु काय होतं, एखाद्या गौरीला ही वस्तू व्यवस्थित बसली किंवा एखादी साडी व्यवस्थित बसली किंवा एखादा कोणता साज असेल तो व्यवस्थित बसला तर दुसरी गौराई ती लवकर मान्य करत नाही. ह्याच्यामध्ये ती दमछाक करते किंवा तुमची परीक्षा घेते आईसाहेब थोडक्यामध्ये. नाही, या परीक्षेला आपल्याला खऱ्या अर्थी खऱ्या सत्यतेने किंवा सचोटीने आपल्याला उतरायचे असते. हा सण म्हणजे गौराईचा आहे. आणि तुम्ही एक गोष्ट यकीन माना की ज्या घरामध्ये गौराईची साजो शृंगार पद्धतीने पूजा जर यथासांग यथाविधी पद्धतीने जो व्यक्तिरेखा जे घर करते ना, म्हणजे संपूर्ण शुचिर्भूत अवस्थेमध्ये संपूर्ण पद्धतशीरपणे ज्या अनुषंगाने व्हायला पाहिजे, तर या गौराई माता जाताना तुम्हाला भरभरून आशीर्वादसुद्धा देऊन जातात, जो संपूर्ण वर्षभर तुम्हाला कधीही कमी पडू देत नाही. हा सण म्हणजे गौराईचा आहे. त्यामुळे बेसिकली जर विचारलं की याच्यामध्ये कुठे बदल करावा का, की आमच्या पिढीपार चालत आलेल्या गौराई यांच्या पद्धतीने काही बदल आम्हाला करू वाटत आहे ते आम्ही करू का, तर मला बेसिकली विचारलं किंवा माझं ओपिनियन पर्सनली म्हटलं तर याच्यामध्ये बदल करू नका. वंश परंपरागत ज्या गौराई तुमच्या घरामध्ये चालत आलेल्या आहेत ना, त्याच बसवण्याचा प्रयत्न करा. सेकंड पॉईंट होतं की विसर्जन. मग विसर्जन नक्की कधी करायचं? मूळ नक्षत्रावरती गौरीचं विसर्जन होतं, हे सर्वात आधी महत्त्वाचं आहे. मग आता 2 सप्टेंबरला जे मूळ नक्षत्र आहे ते रात्री 9:51 आहे. 10 वाजायच्या आतमध्ये रात्री आपल्याला गौराईचं विसर्जन करायचं आहे. सेकंड पॉईंट असं सुद्धा शास्त्र सांगते की सायंकाळच्या नंतर तुम्ही कधीही गौराई विसर्जन केल्या तर चालते. सायंकाळ म्हणजे कोणती? सूर्यास्तानंतरची वेळ. मग आता ती वेळ कोणती ती पण नोट डाऊन करा. 5:30 वाजल्याच्या नंतर रात्री 9:51 तुम्ही गौराईचं विसर्जन हे केलं गेलं पाहिजे. प्रयत्न तुम्ही अवश्यपणे हा करा की 9:51च्या नंतर गौराई विसर्जन करायचं नाही आहे, त्याच्या आधीच ते करून घेण्याचा प्रयत्न करा. कारण पहा, नक्षत्राला खूप अनन्यसाधारण महत्त्व खास करून या गौराईच्या सणाला आहे बरं का. त्यामुळे मूळ नक्षत्र 9:51पर्यंत असेल ना, तर अवश्यपणे रात्री 9:51च्याच पूर्वी तुम्हाला विसर्जन गौराईचं करून घ्यायचं आहे. 5:30 सायंकाळचे ते रात्री 9:51 या वेळेमध्ये तुम्ही अवश्यपणे गौराईचं विसर्जन करू शकता. या अनुषंगाने ही महत्त्वाची परंतु माहिती देण्याचा प्रयत्न केला. नियमाच्या बाबतीत म्हणला जे बेसिकली सर्व एथिकेट्स आहेत, जे नियम आहेत ते फॉलो तर आपल्याला करायचे आहेत. ब्रह्मचर्याचं व्रत, घरामध्ये स्वच्छता शुचिर्भूतता असावं, संपूर्ण घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. जसं आपल्या घरामध्ये गेस्ट येतो, पाहुणा येतो, किंवा माहेरवाशीन स्त्री जशी आपल्या माहेरी आल्याच्यानंतर तिला जो आनंद मिळायला हवा, जो तिला प्रसन्नता मिळायला हवी, ती आपल्या घरामध्ये आपल्याला तिला द्यायची आहे, त्या गौराई मातेला द्यायची आहे, ती पाहुणी आहे आपल्या घरामध्ये आलेली. मग जसं आपल्या घरामध्ये गेस्ट आल्यानंतर आपण घर सुचिरभूत ठेवतो, स्वच्छ ठेवतो, त्यांना जे हवं आहे काय नको आहे, जे हवं आहे ते देण्याचा जे प्रयत्न आपण करतो तो संपूर्ण प्रयत्न 10 पटीने अधिक करण्याचा प्रयत्न गौराईच्या सणादिवशी करा. आणि ह्यातनं परत एकदा परीक्षा होतात, त्यामुळे घरातल्या मंडळींनी, स्त्रियांनी, पुरुषांनी सुद्धा थोडंसं सामंजस्याची भूमिका घेऊन डोकी बर्फ आणि मुखामध्ये साखर घेऊन सर्व गोष्टी आपल्याला दिसत आहेत, या परीक्षेची घडी आहे, वेळ आहे, ह्या गोष्टी ॲझ्युम करूनच तुम्ही ह्या गोष्टी स्थिर करण्याचा प्रयत्न करा आणि विचारपूर्वक करा. आनंदाचं वातावरण घरामध्ये ठेवा, या अनुषंगाने सण पार पाडण्याचा प्रयत्न करा. आशा आहे आजच्या भागामध्ये जी माहिती देण्याचा प्रयत्न केला छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून लाखपटीची माहिती तुम्हाला अधिक मौल्यवान ही देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला आवडला असेल. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.